नमस्कार श्रोतेहो, तुम्ही ऐकत आहात भाग्यविधाता भाग एक्केचाळीस. खंडूने आरोहीला भेटण्यासाठी बोलावलं होतं. बंगल्यामध्ये शांतता होती. आरोही सर्वांची नजर चुकवून बंगल्याबाहेर पडली आणि खंडूची खोली ज्या ठिकाणी होती त्या दिशेने चालायला लागली. तिला खूप भीती वाटत होती, पण तिच्याजवळ दुसरा पर्याय नव्हता. बंगल्याच्या मागच्या बाजूला अंधार असल्यामुळे कोणी पाहण्याची शक्यता नव्हती. आरोही त्याच्या खोली बाहेर उभी राहिली. तसा खंडूने तिचा हात पकडला आणि तिला रूमच्या आतमध्ये ढकललं आणि आतून दरवाजा लावून घेतला. ही काय पद्धत झाली? कोणी पाहिलं असतं तर? आरोही घाबरली होती. माझ्यासमोर शहाणपणा करायचं नाही. आणखी किती दिवस मी वाट पाहायची? तुला पैसे द्यायचे नसल तर सांग, त्यानंतर मला जे करायचं आहे ते मी करतो, पण तुला सहजासहजी सोडणार नाही. मला जे हवं आहे ते घेतल्याशिवाय मी राहणार नाही. खंडूची नजर तिच्या शरीरावरून फिरत होती. मी तुझ्या पाया पडते, तू असं काहीही करणार नाही. तुला पैसे मिळून जातील, मी व्यवस्था केली आहे, आरोही म्हणाली. ही तर चांगली गोष्ट आहे. माझी आरोही मुंबईमध्ये आल्यापासून हुशार झाली आहे. मला काहीही करून दोन दिवसांमध्ये पैसे हवे आहेत, नाहीतर तुझ्या जान्हवी मॅडमचं काही खरं नाही, खंडूने धमकी दिली. आरोही पटकन रूममधून बाहेर आली, पण तिला हे माहीत नव्हतं की कोणाची तरी नजर तिच्यावर खिळली आहे. विश्वजितने जी माहिती काढली होती त्यावरून निष्पन्न झाले होते की आरोही ही अमित यांची मुलगी आहे. पण ही गोष्ट त्यांना सांगायची कशी हा प्रश्न विश्वजितला पडला होता. कारण काहीही झाले तरी अमित तिचा मुलगी म्हणून स्वीकार करणार नव्हते.
आणि आरोहीला अंधारात ठेवणं त्याला चुकीचं वाटत होतं. आत्तापर्यंत तिने बरंच काही सहन केलं होतं. एक दिवस आपली वडिलांसोबत भेट होईल याच आशेवर ती जगत होती आणि आता तिचे जन्मदाते वडील तिच्या सोबत होते, तरी आरोही त्यांना बाप म्हणू शकत नव्हती. यासारखं दुसरं दुःख एका मुलीसाठी दुसरं असू शकत नव्हतं. विश्वजीत आपल्याच विचारात हरवला होता. ही गोष्ट तो कोणासोबत शेअर करू शकत नव्हता, म्हणून त्याची घुसमट झाली होती. विश्वा, अमित यांच्या आवाजाने तो भानावर आला. अंकल या ना, आज संडे आहे, आपण फॅमिली डिनर प्लॅन करूयात, विश्वजीत म्हणाला. मी हे विचारण्यासाठी आलो होतो की अनिताचा शोध लागला का? अमितने विषयाला हात घातला. तसा विश्वजीतचा चेहरा गंभीर झाला. मी बरेच प्रयत्न करून पाहिले, पण माझ्या हाती काहीही लागलं नाही. इतक्या वर्षानंतर त्या व्यक्तीचा शोध घेणे कठीण आहे. आपल्याला हे पण माहीत नाही की ती जिवंत आहे की नाही, म्हणून तुम्ही तो विषय डोक्यातून काढून टाका, विश्वजीतने सांगितले. अनिताला विसरणं कठीण आहे. माझं तिच्यावर जीवापाड प्रेम होतं. माझं लग्न जरी झालं असलं तरी तिच्याप्रती असलेलं प्रेम कमी झालं नाही. तू काहीही कर विश्वा, पण तिचा शोध घे. मला तिची माफी मागायची आहे. त्याशिवाय माझ्या जीवाला शांती मिळणार नाही. नाहीतर मेल्यानंतर माझा आत्मा भटकत राहील. अमित पोटतिडकीला येऊन बोलत होते. विश्वजीत त्यांना कसं सांगणार होता की ज्या व्यक्तीचा शोध घेण्यासाठी त्यांनी जीवाचं रान केलं होतं ती या जगामध्ये नाही. एक्सक्यूज मी अंकल, तुमची कॉफी. आरोहीच्या आवाजाने दोघे भानावर आले.
Thank you so much बेटा. विश्वजीतसाठी पण कॉफी घेऊन ये, अमितने सांगितले. मी यावेळी कॉफी घेत नाही आणि माझी कामं करण्यासाठी सर्वंट आहे, विश्वजीत तुटकपणे म्हणाला. त्याचा राग अजूनही उतरलेला नव्हता हे आरोहीने जाणले होते. म्हणून त्या ठिकाणी जास्त वेळ थांबणं तिला प्रशस्त वाटलं नाही. आरोही बेटा, आजकाल तू शांत असतेस. तुला काही त्रास असेल तर मला सांगायचं. मी तुझ्या पित्यासमान आहे, अमित म्हणाले. पण त्यांना हे माहीत नव्हतं की जी मुलगी त्यांच्या समोर उभी आहे तिच्यासोबत त्यांचं रक्ताचं नातं आहे. या घराने मला खूप काही दिलं आहे, म्हणून माझा दुस्वास होत असला तरी तो मला मान्य आहे. आज माझ्याभोवती सुरक्षा कवच आहे, ज्यामुळे मी सुरक्षित आहे. फक्त देवाला एकच प्रार्थना आहे की तुमचे आशीर्वाद कायम माझ्यासोबत असू द्या. आरोहीला भरून आलं होतं. यावेळी ती एकटी पडली होती. जेव्हा रक्ताची नाती पाठ फिरवतात तेव्हा मानलेली नाती आपलेपणा देऊन जातात. तू अजून लहान आहे, म्हणून कोणामध्ये गुंतण्याआधी दहा वेळा विचार कर, अमित आपल्या अनुभवावरून सल्ला देत होते. आरोहीने एक नजर विश्वजीतकडे पाहिलं तर त्याचा चेहरा निर्विकार होता. आरोही काहीही न बोलता निघून गेली. आरोही एकटीच हॉलमध्ये विचार करत बसली होती. आज तिला खूप मोठी कामगिरी पार पडायची होती. आतापर्यंत तिने बऱ्याच परिस्थितीचा सामना केला होता, पण कधीच चुकीचं पाऊल उचललं नव्हतं. पण यावेळी तिच्याजवळ दुसरा पर्याय नव्हता.
तू अजून तयार झाली नाही? आपल्याला डिनरसाठी जायचं आहे, जान्हवीने आठवण करून दिली. माझी तब्येत ठीक नाही, मी घरीच आराम करते आणि असेही हे फॅमिली डिनर आहे म्हणून मला येता येणार नाही, आरोही म्हणाली. असं जर असेल तर मी पण येत नाही, कारण मी पण या फॅमिलीचा हिस्सा नाही, सिद्धार्थने सांगितलं. तशी आरोही घाबरली. मला तसं म्हणायचं नव्हतं. माझी तब्येत ठीक असती तर मी आले असते. सकाळपासून डोकं दुखत आहे, उगाच त्रास होईल, आरोही म्हणाली. तिची इच्छा नसेल तर उगाच फोर्स करू नका. आरोही बेटा, तुम्ही आराम करा. जास्तच त्रास होत असेल तर डॉक्टरांना कॉल करून बोलावून घ्या, राकेशने सांगितले. आरोहीने विश्वजीतपासून दूर राहावे असेच त्यांना वाटत होते, कारण अजूनही त्यांच्या मनात रीटाचे शब्द घोळत होते. विश्वजीत आणि त्रिशा हातामध्ये हात गुंफून जिना उतरत होते. त्या दोघांना एकत्र पाहून आरोहीचा जीव तीळ तीळ तुटत होता. आमची जान्हवी बेटा सुंदर दिसत आहे, विश्वजीतने तिच्या डोक्यावरून हात फिरवला. पहा ना भाई, आरोही आपल्यासोबत येत नाही. तुम्हीच तिला समजावून सांगा. आजकाल आरोही आपल्यासोबत तुटक वागत आहे. तुम्ही तिला काही म्हणाला तर नाही ना? जान्हवीने विचारलं. आरोहीचा उतरलेला चेहरा त्यालाही पाहवत नव्हता. तिची इच्छा नसेल तर उगाच फोर्स करू नको. तुझ्यासोबत त्रिशा आहे ना, ती सोबत असताना तुला आरोहीची गरज नाही. आता लवकर चला, आपल्याला उशीर होत आहे. विश्वजीतने त्रिशाचा हात पकडला आणि दोघेही हसतच बाहेर पडले. आरोहीने मनाला कितीही आवर घातला तरी तिच्या डोळ्यातलं पाणी थांबायचं नाव घेत नव्हतं.
खंडूने सर्वांना घराबाहेर पडताना पाहिलं होतं. आरोही एकटी असणार हे त्याला माहीत होतं. यावेळी तो आरामात आरोहीला पळवून घेऊन जाऊ शकला असता, पण त्याला पैसा हवा होता. त्याशिवाय सलीम त्याला मदत करणार नव्हता. तो गार्डनमध्येच दबा धरून बसला होता. आरोहीने त्याला बोलावलं होतं. याचा अर्थ आज आरोही आपलं काम फत्ते करणार होती. आरोहीने जान्हवीच्या रूममधून तिजोरीची चावी घेतली. मनातून ती प्रचंड घाबरली होती, पण तिला धाडस करणे गरजेचे होते. यावेळी घरातील नोकर झोपले होते, म्हणून सर्वीकडे शांतता होती. या संधीचा फायदा घेऊन तिने तिजोरी उघडली. त्यामध्ये बरेच दागिने आणि कॅश होते. तिने जर संपूर्ण तिजोरी खाली केली तर कोणालाही संशय येईल, म्हणून तिने काही दागिने आणि कॅश काढली आणि बॅगेत भरली. तरीही त्याची किंमत करोडोमध्ये होती. तिने व्यवस्थित तिजोरी लॉक केली आणि चावी आपल्या जागेवर ठेवली. भीतीने तिचं काळीज धडधड करत होतं. तिने आपल्या कपाळावरचा घाम पुसला आणि बॅग घेऊन बंगलो बाहेर आली तर खंडू तिथेच उभा होता. हे घे पैसे आणि चालता हो. पुन्हा तुझं तोंड दाखवू नको, नाहीतर मी विश्वजित सरांना खरं काय ते सांगून टाकेन. आरोहीने बॅग त्याच्या हातात दिली. खंडूने ती बॅग ओपन करून पाहिली. दागिने आणि पैसे पाहून त्याचे डोळे लकाकले. त्याने जी अपेक्षा केली होती त्यापेक्षा त्याला कितीतरी जास्त पटीने मिळालं होतं. तुझ्या हाताला सोन्याची अंड देणारी कोंबडी मिळाली आहे. आजपर्यंत मी पण इतका मोठा हात मारला नाही. या पैशात मी समाधानी आहे. खंडू हसतच आपल्या रूमच्या दिशेने गेला. खंडूला पैसे देऊन आपण चूक तर केली नाही ना, हाच विचार आरोहीच्या मनात येत होता.
विश्वजीतचं कशातही मन रमत नव्हतं, म्हणून तो टेबलवरून उठला आणि बाहेर गार्डनमध्ये जाऊन उभा राहिला. बाकी फॅमिली मेंबरचं हसत खेळत डिनर चाललं होतं, पण विश्वजीतचा दम घुटत होता. भाई, तुम्ही असे अचानक का उठून आलात? अभिजितने विचारलं. मला भूक नाही, तुम्ही कंटिन्यू करा. विश्वजीतची मनस्थिती त्याने ओळखली होती. ज्या गोष्टीचा आपल्याला त्रास होतो त्यापासून दूर राहिलेले केव्हाही चांगले. तुम्ही त्रिशासोबत प्रेमाचं नाटक करत आहात, ज्यातून काहीही साध्य होणार नाही. प्लीज भाई, थांबवा हे नाटक. तुम्ही स्वतःला कितीही नॉर्मल दाखवलं तरी तुमची मनस्थिती मी ओळखू शकतो. अभिजितने त्याच्या मनातील भाव न सांगता ओळखले होते. यावरून त्याचे आपल्या भावावर किती प्रेम आहे हे समजत होते. एकदा का दुबईचं कॉन्ट्रॅक्ट पूर्ण झालं त्यानंतर मी त्रिशाला तिची खरी जागा दाखवणार आहे. मी एक जरी चुकीचं पाऊल उचललं असतं तर त्रिशाने तिचे शेअर्स विकले असते आणि आपल्याला कधीही न भरून निघणारा लॉस झाला असता. म्हणून माझ्या डोक्यात हा प्लॅन आला होता. हे नाटक करणं माझ्या पण जीवावर आलं आहे, पण माझा नाईलाज आहे. विश्वजीत मोठा श्वास घेत म्हणाला. त्रिशाने तिच्या नावावर असलेले शेअर्स तुमच्या नावावर केले आहेत, मग तुम्हाला घाबरण्याचं काहीही कारण नाही. अभिजितने विचारलं. तसा विश्वजीत मंद हसला. यावेळी माझा फोकस आपल्या कॉन्ट्रॅक्टवर आहे. अमित अंकलचे हात कुठपर्यंत पोहोचलेले आहेत हे तुला चांगलं माहीत आहे, म्हणून मी शांत आहे. वेळ आल्यानंतर मी माझ्या पद्धतीने सिच्युएशन हँडल करेन. तोपर्यंत आपल्याला शांत राहणं गरजेचं आहे. विश्वजीतने त्याच्या खांद्यावर थोपटलं आणि आत जाण्यासाठी निघाला.
तुमचे आरोहीवर प्रेम आहे ना? नाही म्हणजे असेल तर यावेळी तिच्या मनाचा विचार करा. तुमच्या अशा वागण्याचा तिला त्रास होत असेल. अभिजितने जे बोलत होता त्यात तथ्य होतं. आरोहीपासून दूर राहणं विश्वजीतसाठी मुश्किल होतं, पण त्याचा नाईलाज होता. सकाळी आरोहीला जाग आली. काल रात्री जे काही घडलं ते एखाद्या स्वप्नासारखं भासत होतं, पण ते सत्य होतं. आपण चोरी केली आहे हा विचार येताच तिला स्वतःचा राग येत होता. ज्या लोकांनी तिला आश्रय दिला होता त्यांचा तिने विश्वासघात केला होता. तिने कसंबसं स्वतःला सावरलं आणि रूम बाहेर पडली. यापुढे तिची या ठिकाणी थांबण्याची अजिबात इच्छा नव्हती, म्हणून तिने घर सोडून जाण्याचा निर्णय घेतला होता. एक्सक्यूज मी सर, तुमच्यासोबत थोडं बोलायचं होतं. आरोहीने राकेश यांना विचारलं. त्यावेळी ते अमितसोबत हॉलमध्ये बसले होते. बोला मिस आरोही. राकेश यांची नजर पेपरवर खिळली होती. बरेच दिवस झाले आहेत, माझे गावी जाणे झाले नाही. तुमची हरकत नसेल तर मी एकदा गावी जाऊन येते. आरोही म्हणाली. तुला परमिशन मिळेल, पण एकाच अटीवर. रीटा तिथे आली. तिच्यासोबत अमृता होती. तुम्ही म्हणाल ते करायला मी तयार आहे. आरोही पटकन बोलून गेली. तसे रीटाने राकेश यांच्या दिशेला पाहिले. अमृताला पण तेच हवं होतं. तुला कायमचं हे घर सोडून जावं लागेल. इतकंच नाही तर तुला विश्वजीतच्या लाईफमधून कायमचं दूर जावं लागेल. मान्य असेल तर बोल, राकेश म्हणाले. आरोही अनाथ आहे आणि विश्वजीतने माणुसकी म्हणून तिला आसरा दिला आहे. ती बिचारी कुठे जाईल? अमित यांना वाईट वाटत होतं.
तू शांत राहिला तर बरं होईल अमित. ही मुलगी या घरामध्ये राहिली तर आपल्या त्रिशाचं आयुष्य बर्बाद होईल, कारण हिची वाईट नजर विश्वजीतवर आहे. आम्ही जे करत आहोत ते आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी करत आहोत, अमृता म्हणाली. या गरीब दिसणाऱ्या मुली आपल्याला पुढे जाऊन महागात पडतात, म्हणून वेळीच यांची हकालपट्टी केलेली बरी असते, रीटा म्हणाली. या घरात कोणाचेही आपल्याविषयी चांगले मत नाही हे आरोहीने जाणले होते. ठीक आहे सर, मी या घरातून कायमची निघून जाईल, पण आपल्यामध्ये जे काही बोलणं झालं ते विश्वजीत सरांना समजता कामा नये, आरोही म्हणाली. तसा त्यांनी सुटकेचा श्वास घेतला. एकदा का आरोही घर सोडून गेली त्यानंतर विश्वजीत आणि त्रिशाला कोणीही वेगळं करणार नव्हतं. क्रमश. पुढील भाग ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडत असल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.